मी काय म्हणतो सरपंच साहेब, देवलाल भाऊ, आज म्हणलं आपल्याला मटण पार्टी करायची आहे, समजला ना? न तू म्हणलं मटण ठेवलं आहे ना ते 5 किलो आपलं? हो म्हटलं शांताराम भाऊ, 5 किलो मटण ठेवलं आहे ना. 1 किलो मारुतीचं, 1 किलो झबऱ्याचं, 1 किलो मायावालं, सरपंच साहेबाचं 1 किलो आणि 1 किलो तू आलं, म्हणजे टोटल म्हणलं 5 किलो मटण ठेवलं आहे थैल्यात काढून घरीच. ठीक आहे देवलाल भाऊ, मटण आता आपलं तयार आहे म्हटलं 5 किलो. आता कोणाला कोणत्या वस्तू आणायची आहे? हा मटण पार्टीसाठी आपल्याला तयार करायला लागेल ना, भाजी भात पोळ्या वड्या काय तर आपल्याला सगळं जे काही माल मटेरियल आहे सगळं तयार करायला लागेल ना. त्याच्यासाठी म्हणलं कोण कोण कोणता मटेरियल आणन, कोणतं सामान आणेन ते मी आता सांगून देतो रे बा तुम्हाला. हो का शांताराम भाऊ, गोष्ट म्हणलं तू आली बरोबर आहे. आताच म्हणलं कोणाला कोणतं सामान आणायचं आहे, कोणतं कोणाला मटेरियल आणायचं आहे, हा ते सगळं म्हणलं आता तू सांगून दे कोणाकोणाला काय सांगायचं आहे तर. ठीक आहे सरपंच साहेब, मी सगळ्याले आठवणीनं एक एक सामान सांगतो, कोणाला कोणतं सामान आणायचं आहे, कोणतं मटेरियल आणायचं आहे ते सगळं मला आठवणीनं आपापल्या घरी जाऊन इथंच म्हणलं माझ्या घराच्या समोर आणून ठेवून द्या, म्हणजे इथूनच आपण माझ्या वावरात म्हणलं पार्टी करायला निघून जाऊ आपण. ठीक आहे शांताराम भाऊ, सांग बरं लवकर कोणाला काय आणायचं आहे तर लवकर लवकर सांग, मग ऊन बी होते, उन्हीच्या पहिलं आपल्याला ते वावरात जायचं आहे हे सगळं सामान घेऊन. ठीक आहे देवलाल भाऊ, मी सगळ्यात पहिलं मारत्यापासून सुरुवात करतो. अबे लेका मारत्या, तू कोणी ते तेलाची डबकी आहे ना आपली, ते सोयाबीनचं तेल, हा ते 5 किलोची डबकी घेऊन येतो म्हटलं तू या घरून.
5 किलोची डबकी? माय बी 5 किलोची डबकी काय लागते का शांताराम काका ते मटण शिजवासाठी?
अबे लेका मारत्या, 5 किलो तेल नाही लागत, पण तू का म्हणलं अर्धा किलो तेल घेऊन येशील काय? हा बंदीची बंदी म्हणलं ते 5 किलोची डबकी आणून घे, जेवढं लागन आपल्याला तेवढं टाकू आपण मटणाच्या भाजीमध्ये, बाकीचं घेऊन जातो म्हणलं वापस तुझ्या घरी.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, आणून घे म्हणलं 5 किलोची तेलाची डबकी आहे म्हणलं माझ्या घरी.
हा मारत्याकडे झालं तेलाची डबकी. न झबऱ्या तू एक काम कर, तू गॅस अंडा राहते ना, हा शेगडीनं गॅस अंडा, हा तू तुझ्या घरून आणून घे. न देवलाल भाऊ तुझ्याकडे म्हणलं ते 5 किलो मटण, न सरपंच साहेब तुमच्याकडे म्हणलं ते गंज आहे ना, ते मटणाची भाजी भात वात शिजवाले ते गंज आणून घ्यायचं म्हणलं 2. न माझ्याकडे म्हणलं ते बाकीचं जे मटेरियल आहे म्हणतो, हा जे हिरोती मसाला काय लागते, मिरच्या विरच्या सांबार वंबार सगळं म्हणलं ते कणिक वणिक सगळं मी घेतो थैल्यामध्ये. ठीक आहे ना? ठीक आहे ना शांताराम भाऊ, सगळं बारीक चुरीक सामान म्हणलं तू घेऊन घे, हा गंज मी आणून घेतो आणि बाकीचं हे मटेरियल आणून घेते म्हटलं. ठीक आहे तसं करू मग. ठीक आहे तर चला मग लवकर आपापल्या कामी लागा, आपापल्या घरी जाऊन म्हणलं जे सामान सांगितलं आहे तुम्हाला सगळं इथं आणून घ्या म्हटलं माझ्या घराच्या समोर. ठीक आहे ना, इकडूनच म्हणलं मग निघून जाऊ. चला लवकर जा बरं आपापल्या घरी न सामान आणा. ठीक आहे शांताराम भाऊ, चला रे भाऊ, चला सगळेजण आपापल्या घरी जाऊन सामान आणू चला. अबे का जगण्या, हे वास कायची येऊ राहिली आहे बे? हा कायची येऊ राहिली म्हणलं वास? मंगारपासून मी अर्ध्या घंट्यापासून इथं बसलो आहे, वास येऊ राहिली म्हणलं कायची होय इथं?
बाबा वास तर मला येऊ राहिली आहे, आपण ह्या बाबांना थैला इथं ठेवलाय म्हणलं टेबलवर, तेव्हापासूनच म्हणलं वास येऊ राहिले इथं. या थैल्यामध्ये काही ना काही आहे.
काय बरं जगण्या, त्या थैल्यामध्ये काय आहे तर पाय लवकर खोलून.
बाबा मी नाही लावत म्हणलं त्या थैल्याला हात, तिथं माशा वाशाच लागू राहिल्या म्हणलं त्या थैल्याले, काय आहे ना काय नाही ते त्या थैल्यातूनच वास येऊ राहिली आहे.
अबे लेका देवलाल, ह्या तुने या इथं म्हणलं टेबलवर थैला ठेवला आहे, त्याच्यामध्ये हाय का अबे? हा काय आहे म्हणलं वाश्या लागू राहिल्या साऱ्या, म्हणलं तिथं घमघम वाश्या लागते आणि वास येऊ राहिल्या त्या थैल्यातून. का ठेवलाय म्हणलं त्या थैल्यात? आबा या थैल्यात का मटण आहे म्हणलं 5 किलो. तो बोकड्या कापला ना काल आपला, हा त्याच्यातलं म्हणलं आम्ही ना 1-1 किलो ठेवलं म्हणलं 5 जणांना, हा काढून अलग. आज म्हणलं मटण पार्टी करायला चाललो वावरात, त्या थैल्यात म्हणलं मटणच आहे 5 किलो. अबे तर लेका मटण आहे 5 किलो, तर इथं म्हणलं घरी ठेवलं का बे टेबलवर? घेऊन कोण नाही गेला म्हणलं तिकडे 5 किलो मटण? लेका वास येऊ राहिली आहे तिची म्हणलं ना, वाशा लागू राहिल्या साऱ्या. हा मटण पार्टी करायची आहे तुम्हाला तर जा ना म्हणलं ते घेऊन लवकर. बा मटणाचा थैला घ्यायलाच चाललो आम्ही. हा चाललो म्हणलं आता मटणाचा थैला घेऊन. बस आता आमची म्हणलं 12-1 वाजता मटण पार्टी होऊन जात चालू. ठीक आहे जा उचल म्हणलं तो थैला न काढ म्हणलं माझ्या घराच्या बाहेर काढ, जा लवकर. कुठं करायचे तुम्हाला मटण पार्टी काय करायचे ते करत बसा, पण थैला म्हणलं इथं पाहिजे नाही, साऱ्या माशाला लागू राहिल्या म्हणलं त्या थैल्याले. चाल उचल लवकर, पै म्हणलं घेऊन इथून. ठीक आहे बा चाललो म्हणलं आता घेऊन, बस बस चाललो चाललो. शांते सगळं दिलं ना म्हटलं थैल्यामध्ये टाकून, सगळं जे काही सांगितलं होतं मी ना त्या मटणाच्या भाजीसाठी लागते आम्हाला, तर सगळं म्हणलं थैल्यामध्ये टाकलं का?
तुम्ही जे सांगितलं मला मटणाच्या भाजीसाठी कोणतं कोणतं मटेरियल लागते, हा ते सगळं मला या थैल्यामध्ये टाकून ठेवलं आहे. एका थैल्यामध्ये कणिक आहे म्हणलं ते पोळ्या करायची, एका थैल्यामध्ये म्हणलं तांदूळ आहे म्हणलं भात करायसाठी, हा एका थैल्यामध्ये म्हणलं ते मिरच्या सांबार ते काही माल मसाले लागते तुम्हाला, हिरवती मीठ घी काय ते सगळं टाकून ठेवलं आहे.
ठीक आहे ठीक आहे, टाकलं ना सगळं, ठीक आहे. जा म्हणलं तू आता, तू एक काम कर, एक कप म्हणलं चहा मांड म्हणलं तेव्हापर्यंत ते लोक यायचे आहे म्हणलं, ते सरपंच साहेब देवलाल भाऊ जे काही मटेरियल आणायला गेले आहे ते सगळे यायचे आहे, तेव्हापर्यंत मस्त फर्स्ट क्लासपैकी एक गरम गरम चहा मांड एक कप.
बापा उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आणि तुम्ही आता काय गरम गरम चहा पिता, मस्तपैकी रसना करून देवा तुम्हाला थंड थंड. हा फ्रीजमधलं ते एक बॉटल पाणी काढून रसना करून देतो.
शांती काय म्हणलं ते रसनान फसना हो, एक कप म्हणलं गरम गरम चहाच बनवणं. हा ते काय रसनान फसना लहानशा पोराबारासारखं पेत बसू.
ठीक आहे, तुम्हाला आता गरम गरम चहाच पाहिजे तर आणतो म्हणलं बनवून, थांबा.
अबे लेका मारत्या काय होय म्हणले, कुठं घेऊन चालला का तेलाची डबकी 5 किलोची? हा कुठं चालला म्हणलं घेऊन?
बाबा आता तुम्ही म्हणता घरी मटण आणू नको, मटणाची भाजी करू नको, म्हणून मी ना ते काल देवलाल काकाचा बोकड्या कापला का नाही त्याच्यातलं 5 किलो मटण आम्ही ठेवला म्हणलं 1-1 किलो. तर आता म्हणलं शांताराम काकाच्या वावरात मटण पार्टी आहे तर सगळ्याला एक एक सामान मटेरियल म्हणलं घेऊन बोलवलं आहे, तर आपल्या घरून म्हणलं हे 5 किलोची डबकी निवडवलं आहे मी तेलाची.
अबे लेका मारत्या महागाचं तेल आहे म्हटलं न तू लेका तिच्याकडे म्हणलं 5 किलोची डबकी निवडायला मटण करायली, न ते का आणून राहिलं म्हणलं बाकीचे?
बा तुम्ही एवढा विचार करू राहिले आहे तर माणसांना जिंदगी जगून काही फायदा आहे का? हा तेलापासून मटण नका आणू, काही नका आणू घरून, एवढं चिकट होऊन राहून काही फायदा आहे का? हा एवढं कंजूस नाही पाहिजे माणूस.
अबे लेका मारत्या, अबे ह्या दुनियामध्ये कंजूस आहे का नाही तोच माणूस पुढे जाते. हा जो माणूस म्हणलं, हा जो माणूस म्हणलं उताली करते, उडवते पैसा इकडे तिकडे, हे खाते ते खाते, तो माणूस पुढे जात नाही लेका. म्हणून मी कसं आहे, मायावाला कामात असं आहे, कंजूस जेवढं बनून राहीन तेवढं माणूस पुढे जाते.
बा कंजूस बनणं ठीक आहे, पण तुम्ही म्हणान पोटाले खातच नाही, हा हे आणत नाही, ते खात नाही, ते खात नाही, मग पैसा जमून करता का तुम्ही? हा पैसा म्हणलं इथं सोडून म्हणलं वर तर जा लागते एक दिवस. हा दुनिया आलो आहे आपण, कायसाठी आलो आहे? एन्जॉय करा, तुमचे कर्म करा. आणि तुम्ही म्हणून राहिले कंजूस बना आणि ते पैसे जमा करा करून का करता?
अबे लेका मारते, हे करू राहिलो आहे मी तुझ्यासाठीच करू राहिलो आहे बे. हा तुझ्यासाठीच करू राहिलो आहे म्हणलं मी. हा म्हणून म्हटलं मी एवढा बारीक वागतो, समजलं का तू? तू बारीक वागत जा म्हणलं, कंजूसपणा तू ठेवत जा.
आबा मायानं काही कंजूसपणा होत नाही. आता तुम्ही म्हणता घरी मटण आणू नको, खाऊ नको, हा आणलं का मी? नाही आणलं ना. पण आता मटण पार्टीसाठी हे 5 किलो तेलाची डबकी लागते, तर मी नेतो म्हणलं या 5 किलो तेलाची डबकीले.
ठीक आहे बाबा, मायावाला काही डोकं खाऊ नको तू. जा म्हणलं तू हे 5 किलो तेलाची डबकी घेऊन जा न वापस या नको म्हणलं या तेलाच्या डबकीला. हा? जेवढं तेल आहे म्हणलं या डबकीमध्ये तेवढे टाकून दे म्हणलं त्या मटणाच्या भाजीमध्ये. ठीक आहे, जा तू लवकर जा आता.
अबे लेका झबरे, तुझ्या घरची म्हणलं गॅस शेगडी किती भारी आहे बे. हा माझ्या घरची म्हणलं गॅस शेगडी एवढी भारी आहे नाही.
अबे एक गॅस शेगडी घेतली का नाही घेतली म्हणून भारी लागू राहिली का बे? ना माया डोक्यावर म्हणलं एक गॅस हंडाई आहे, हे 5 किलो तेलाची डबकी आहे म्हणलं तुम्ही वाली, मला तर भारी नाही लागू राहिलं.
बे झबरे, तू बॉडीगार्ड माणूस आले का? मी काय बे लहानसा वानसा बुटका माणूस. हा अन तू म्हणतो का तुला भारी नाही लागत? तुला कसं भारी लागत? तुली बॉडी पाय, माईवाली बॉडी पाय.
मायवाली बॉडी का म्हणलं 10 किलोची 5 किलोची आली का? का 2.5 किलो का हाता मायावाला? हा बॉडी म्हणजे बॉडी का? हा अबे काम करा लागते तसं म्हणलं मजबूत, तेव्हा म्हणलं शरीराची हड्डी बनते. तू लेका लोलांगासारखा म्हणलं त्या बकऱ्या चारतं न काय म्हणलं तू बॉडी बनन.
ठीक आहे म्हटलं झबरू, चाल लवकर ले का तिकडे म्हणलं शांताराम काका वाट पोराला ना आपली. इथं मटण पार्टी म्हणलं लवकरात लवकर म्हणलं आपल्याला चालू करायची आहे. आणि तुला माहित आहे मटणाची भाजी तुझ्याकडे राहते बनवणं आणि त्या पोळ्या म्हणलं माझ्याकडे राहते बनवणं. हा न मग हे राहते म्हणलं बाकीचे जे लोक, हा शांताराम काका न देवलाल काका न सरपंच साहेब हे मस्त बसते ना आपल्याला बनवावं लागते सगळं, म्हणून म्हणतो लवकर चाल.
बेले का मारत्या त्या मटणाची भाजी बनवाले किती वेळ लागते बे? एकट्याला घालून देते म्हणलं समोर मले ना बनव म्हणते झबऱ्या मटणाची भाजी, ना तू लेका मिचिक मिचिक त्या पोळ्या टाकतं, बस काम खतम. हे तिघं मस्त ते पाटलासारखे बसते.
अबे काय होय बे पोट्टे हो, हा झबरे मारते हे काय हो म्हणलं? हा आणि कुठं चालला बे का झबरे गॅस अंडा घेऊन? हे काय म्हणलं 5 किलो तेलाची डबकी, हे शेगडी काय होय हे?
आम्ही चाललो म्हणलं मटण पार्टी करायला शांताराम काकाच्या वावरात, त्याच्यासाठी म्हणलं या गॅस हंडा 5 किलो तेलाची डबकी हे शेगडी घेऊन चाललो आहे आम्ही. सगळे सामान आणून राहिलेलं आहे सगळेजण.
अबे लेका झबरे, आपल्या घरी म्हणलं ते सोयाबीनचं तेल खतम झालं आहे, भाजी करायला पाहिजे ना बे. ते 5 किलोची डबकीच आहे ना. आता माझ्याकडे म्हणलं पैसे नाही आले का ते तेलाची डबकी आणाले, ते दुसऱ्यापासून घेतो म्हणलं ते तेलाची डबकी, आपल्या घरी ती डबकी आहे म्हणलं ते ठेवून दे.
आपा हे आपल्या घरची तेलाची डबकी नाही वय, हे आणली म्हणलं मारुतीच्या घरून मारुतीनं. हा आपल्या घरची नाही, आपल्या घरची तर म्हणलं घरी आहे अंदर.
बे लेका झबरे, तू मलेच मंतर मारू आहे का? आपल्या त्या स्वयंपाक घरामधूनच तर आणली आहे बी तू हे तेलाची डबकी 5 किलोची. हा हिरव्या कलरची मीनं आणली आहे ते तेलाची डबकी, तशीच तर दिसू राहिली आहे.
काय पण डेनी बुडा, हिरव्या कलरच्या डबके का म्हणलं काय दुनियामध्ये एकच आहे बाबा. हा माया घरून आणले म्हणलं ते तेलाची डबकी 5 किलोची, फक्त तुझ्या घरून म्हणलं गॅस अंडा हे शेगडी आहे फक्त, बाकी काही नाही.
बापा आपल्या घरची म्हणलं तेलाची डबकी नाही होय हे. तुम्हाला जर एकीन नाही वाटत असन तुम्ही म्हणलं स्वयंपाक घरमध्ये जाऊन पा, आपली तेलाची डबकी म्हणलं 5 किलोची अंदरच आहे, जाऊन पा तुम्ही.
काय झबऱ्या, मी ते पाहतो म्हणा, तुम्ही जा लवकर, जा तुम्ही, जा जा जा, तुम्हाला टाइम येईल, जा लवकर.
अगा शांताराम भाऊ, ए शांताराम भाऊ, झालंच नाही का का? अय शांताराम भाऊ, बाप्पा किती वेळ लावतो का? किती वेळ लावतो म्हटलं?
आले वाटते सरपंच साहेब. आणले का गंज?
शांताराम भाऊ, इकडं दोन गंज आणून तयार आहे न तुमचा म्हणलं अजून ठाव ठिकाणा आहे नाही. काऊन झाली नाही का तयारी? हा, घेतलं का सगळं सामान?
हो म्हटलं सरपंच साहेब, सगळं सामान घेतलं म्हणलं. जेवढं आपल्या मटणाच्या भाजीसाठी लागते ते सगळं सामान घेतलं न तांदूळी घेतले म्हणलं भात करासाठी. वरच्या थैल्यामध्ये म्हटलं भेद्र आहे, मिरच्या आहे, सांबार आहे, लसण आहे म्हटलं सगळं म्हणलं माल मसाल्याची जी पुडी लागते आपल्याला, वा पेस्ट वेस्ट सगळं सगळंच घेतलं आहे.
त्या दोन थैल्यामध्ये का घेतलं शांताराम भाऊ?
एका थैल्यामध्ये म्हणलं ते कणिक घेतली आहे, ते पोळ्या वड्या टाका लागन ना, कणिक घेतली आणि एका थैल्यामध्ये म्हणलं तांदूळ घेतले भात टाकासाठी.
ठीक आहे शांताराम भाऊ, न बाकीचे कुठे गेले? देवलाल भाऊ, मारत्या, जबऱ्या याचा पताच नाही अजून. हा, आपण येऊन तयार बी होऊन गेलो, हे कुठे गेले?
ते सरपंच साहेब, मी येईले म्हणलं 10 वेळा सांगितलं होतं का लवकर या रे बा, उन्हीच्या पहिलं आपल्याला वावरात जायचं आहे न मटणाची भाजी तयार करायची आहे, लवकर आपल्याला करायला लागेल ना ते भात, मटणाची भाजी, पोळ्या वड्या. हा, यायचा या आता पता नाही अजून.
अबे लेका जबऱ्या मारत्या कुठं गेले होते बे? का 10 किलोमीटर अंतरावर होतं का तुमचं घर? का एवढा वेळ गेला लेको? आपल्याला टाइम उर आलाय ना.
सरपंच साहेब आलो ना आता, चला ना मग आता, चला लवकर.
बे कुठं चाला? एक माणूस यायचा आहे ना देवलाल भाऊ. हा, मटण घेऊन तोच येऊ राहिला आहे ना, मग मटणच नाही राहीन तर भाजी कायची बनवशील?
एवढे घाई कायले करू राहिले मला सरपंच साहेब? मटणावाला माणूसच नाही आला मटण घेऊन, तर आम्हाला कायले म्हणून राहिले तुम्ही एवढा वेळ झाला तेवढा वेळ झाला?
असं काय शांताराम भाऊ, जो मेन माणूस होता मटण आणण्यावाला तोच नाही आला म्हणलं मटण घेऊन.
आय बीन या देवलाल भाऊचं लंबच काम आहे. लेकाले म्हणलं लवकर ये म्हणलं, हा तरी याचा पताच नाही. मटणच नाही आलं तर भाजी कायची करा? मग आता त्याला बोलवायला जावं लागेल का घरी?
आता बोलवाले जा तिथं अजून टाइम होईन जाणं येण्यात. हा, आता बोलवायला जाण्यापेक्षा फोनच करावा लागन.
ठीक आहे बरं सरपंच साहेब, लावा म्हणलं देवलाल भाऊला फोन लावा लवकर. हा, कुठं आहे म्हणा, कुठं अटकला म्हणा, हा बस वस निघाली नाही का म्हणा, लावा बरं फोन.
चला रे भाऊ, आता झाली का म्हणलं सगळी तयारी? आणलं का सगळं सामान? गंज आणली वाटते, गॅस हंडा तयार आहे, तेलाची डबकी, शेगडी, सगळं शांताराम भाऊच्या थैल्यामध्ये सगळं दिसू राहिलं आहे. चला ना मग आता का थांबता?
तर काय चला म्हणलं देवलाल भाऊ, तुले काय म्हटलं होतं का लवकर ये भाऊ मटण घेऊन. हा, उन्हीच्या पहिलं आपण वावरात पोचलो का मटणाची भाजी करायला सुरुवात करून देऊ. तुम्ही वेळ केला म्हणलं 1 घंटा.
शांताराम भाऊ, माया घरच्या बुड्यासोबत भैसभाजी झाली. माया घरचं बुडगं म्हणे मटण काय होय म्हणे, लवकर घेऊन जा म्हणे थैला, म्हणून तिथं थोडसा म्हणलं भैसभाजीमध्ये वेळ झाला.
ठीक आहे, आणलं का म्हणलं मटण आणलं का?
हो आणलं मला 5 किलो मटण या थैल्यामध्ये आहे. चला मग आता काही वेळ करू नका, चला लवकर.
चला तर मग आता सरपंच साहेब, झालं ना आता मटण बी आलं, सगळं सामान बी आहे मायापाशी, गंज बी आहे, गॅस अंडा बी आहे, तेलाची डबकी आहे, शेगडी आहे. चला ना आता मग का थांबण्यात काही मजा आहे का?
चला मग आता काही थांबून फायदा नाही आहे, चला लवकर. उन्हीच्या पहिलं म्हणलं आपल्या वावरात चालली जायचं आणि तिकडं मस्तपैकी आपण मटण पार्टी बनवायची. चला.
मित्रांनो, मटण पार्टी आहे म्हणलं आमची आता. या, तुम्हाला आमंत्रण आहे. आता मला सगळी तयारी झाली, गजय आहे, गॅस अंडा घेतला, तेलाची डबकी, शेगडी, सगळं मटेरियल पाणी घेतलं, 5 किलो मटणही घेतलं. या म्हणलं, 5 किलो मटण आमच्यानं काही खाणं होत नाही, तुम्ही या म्हणलं याच्यामध्ये. चला मग मित्रांनो, मटण पार्टीचा व्हिडिओ आता उद्या पाहायला भेटेल म्हणलं तुम्हाला. म्हणून म्हणतो मटण पार्टीचा व्हिडिओ पाहायला विसरायचा नाही. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये मटण पार्टीच्या. तेव्हापर्यंत नमस्कार.